पोशाख, दी क्लथिंग हब, मोंढा, सेलू. संपूर्ण परिवाराच्या वस्त्र खरेदीचे समाधान. पोशाख, मोंढा, सेलू. सेलू शहरात मस्साजोगचे सरपंच स्वर्गीय संतोष देशमुख यांची निर्घृण हत्या करण्यात आल्याप्रकरणी या हत्येचा मुख्य सूत्रधार वाल्मिक कराड व त्यांचे साथीदार तसेच धनंजय मुंडे यांना सह आरोपी करून कडक शासन करण्याच्या मागणीसाठी शुक्रवार 7 मार्च रोजी सकल मराठा समाजाच्या वतीने सेलू बंद पुकारण्यात आला होता. कडकडीत ठेवण्यात आलेल्या बंदला मोठा प्रतिसाद मिळाला. पोलिसांनी देखील चोख बंदोबस्त ठेवला होता. बंद शांततेत पार पडला. स्वर्गीय संतोष देशमुख हत्येतील मुख्य आरोपी वाल्मिक कराड व त्याचे साथीदार यांना फाशीची शिक्षा देण्यात यावी, तसेच तत्कालीन मंत्री आमदार धनंजय मुंडे यांना या हत्येप्रकरणी सह आरोपी करून त्यांच्यावर योग्य कार्यवाही करण्याची मागणी सकल मराठा समाजाच्या वतीने करण्यात आली. संतोष देशमुख यांचा खून करण्यात आला त्या दिवसापासून ते आजपर्यंत मुख्यमंत्री व दोन्ही उपमुख्यमंत्र्यांना खून कसा झाला याबाबतची संपूर्ण माहिती होती. तरी देखील धनंजय मुंडे यांच्या राजीनाम्याला एवढा वेळ लागला. तसेच एक आरोपी अद्याप फरार आहे. या सर्व षडयंत्रामागे धनंजय मुंडेचा हात असून त्याला आरोपी करण्यात यावे. तसेच आजपर्यंत धनंजय देशमुख यांनी जे जे आरोपी किंवा संशयित असल्याचे सांगितले आहे त्या सर्वांना आरोपी करण्यात यावे व हा खटला फास्ट ट्रॅक कोर्टामध्ये चालवून आरोपींना त्वरित फाशी देण्यात यावी. ज्या प्रकारे हे कृत्य करण्यात आले ते फोटो पाहून सरकारच्या कारभारावर प्रश्नचिन्ह उपस्थित होत आहे. शहरातील बाजारपेठ बंद ठेवण्यात आले होते. व्यापाऱ्यांनी आपली आस्थापने बंद ठेवून सेलू बंदमध्ये सहभाग नोंदविला. सेलू बंद शांततेत पार पडला. कोठेही अनुचित प्रकार घडला नाही. पोलीस निरीक्षक दीपक बोरसे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस बांधवांनी बंदच्या काळात चोख बंदोबस्त ठेवला होता. Mauli Aqua, Star Complex, bus stand, Selu. नामांकित कंपनीचे RO water purifier व RO plant विक्री व दुरुस्तीसाठी भेटा हनुमान कदम, रामेश्वर कदम.